श्री गणेशाय नमः. मोराचे पंख व त्याचे फायदे. ज्योतिषशास्त्रानुसार माणसाच्या आयुष्यात ग्रहांची स्थिती खूप महत्त्वाची असते, कारण यामुळे व्यक्तीला जीवनात यशाच्या मार्गावर पुढे जाताना सुखसमृद्धी प्राप्त होते. दुसरीकडे जर ग्रह अनुकूल नसतील तर तुम्हाला पैसा, नाते, व्यवसाय, आरोग्य इत्यादीशी समस्यांना सामोरे जावे लागते. अशावेळी असे मानले जाते की मोराच्या पिसांचे हे काही उपाय जीवनातील अडचणी दूर करून सुखसमृद्धी वाढण्यास मदत करतात. पैसे कमवण्याचे साधन. ज्योतिषशास्त्रानुसार संपत्ती मिळण्यासाठी किंवा तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मंदिरात जा आणि राधाकृष्णाच्या मुकुटात मोराचे पंख लावा आणि चाळीस दिवसांनी हे मोरपंख काढून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. विरोधक शत्रूवरती विजय प्राप्त होण्यासाठी जर तुम्हाला तुमच्या विरोधकावर विजय प्राप्त करायचा असेल तर हनुमानजीच्या कपाळावर शेंदूर लावून तुमच्या प्रतिस्पर्ध्याचे नाव मोराच्या पिसावर लिहून दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तोंड न धुता कुठेतरी वाहत्या पाण्यात ते प्रवाहित करावे. मंगळवार, शनिवारी हा उपाय करणे आहे. घरातील संकटापासून मुक्ती मिळण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार घरातील पूजेच्या ठिकाणी धार्मिक ग्रंथाच्या पुस्तकामध्ये मोराची पिसे ठेवल्याने घरात सुखसमृद्धी येते आणि त्याचबरोबर घरातील कलहापासून मुक्ती मिळते. कार्यात यश मिळण्यासाठी असे मानले जाते की घरात असलेले वास्तुदोष लोकांच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो. अशा वेळी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती किंवा चित्रासह दोन मोराची पिसे लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होतो.
मोरपीस घरात पूर्व, उत्तर किंवा आग्नेय दिशेला ठेवणे शुभ आहे. बेडरूम असेल, बेडरूममध्ये ठेवल्यास वैवाहिक जीवनात सुधारणा होते, तर घरात फिरवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. मात्र उत्तर पूर्व दिशेला मोरपीस ठेवणे टाळावे. पूर्व दिशा घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीसाठी पूर्व दिशेला मोरपीस ठेवा. उत्तर दिशा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी उत्तर दिशेला ठेवणे चांगले आहे. आग्नेय दिशा धन आणि समृद्धीसाठी आग्नेय दिशा उत्तम मानली जाते. बेडरूम वैवाहिक जीवनात सुधारणा करण्यासाठी बेडरूममध्ये मोरपीस ठेवा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी रोज घरातल्या सर्व कोपऱ्यांमध्ये मोरपीस फिरवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात शांतता, आनंदी वातावरण राहते. टाळण्याची दिशा उत्तर पूर्व दिशेला मोरपीस लावू नये किंवा ठेवू नये. घरात सदैव राधाकृष्णाचा जप करणे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा मंत्र म्हणावा. घरात मन, चित्त एकाग्रता प्राप्त होते. अडी अड्या अडीअडचण असतील, दुःख असेल, बाधा असेल, संकट असेल, हे दूर होण्यास आपल्याला मदत प्राप्त होते. श्रद्धा भक्तिपूर्वक नामस्मरण देवाचे करावे. घरात सदैव तुम्हाला आनंद प्राप्त होईल. जय श्रीराम. संतोष जोशी गुरुजी, मीरा रोड पूर्व. श्री गणेशाय नमः. मोराचे पंख व त्याचे फायदे. ज्योतिष.